नमस्कार मंडळी, खानदेशच्या पद्धतीने गव्हाची खीर आणि कानवले बनवूयात. यासाठी एक अर्धी वाटी एवढा गहू धुवून घेतला. थोडासा मिठाचा हात लावून चार पाच तास कपड्यात बांधून ठेवला. चार पाच तासानंतर पंख्याखाली ठेवून मिक्सरला फिरवून कोंडा काढून घेतला. त्यानंतर आता एक ग्लास पाणी घालून एक दहा मिनटं रवाळ दळलेले गहू भिजू देऊया. दहा मिनिटानंतर गव्हातील पाणी काढून घेतलं. सर्व कोंडा निघून गेला. कुकरला पाणी टाकून गहू शिजत आहेत तोपर्यंत इथे गूळ चिरून घेतले, ड्रायफ्रूट चिरून घेतले. आता कणिकही मस्त मुरली होती. लिंबाच्या आकारापेक्षा कमी गोळा घेऊन अगदी पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची. त्यावर तेल लावायचं. तेल किंवा साजूक तूप लावून घडीची चपाती करतो तसे घडी करायची आणि कानोले बनवून घ्यायचे. तर आता चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलं, यावर कानोले ठेवलेत. पाण्याला उकळी येत होती, त्यावरच चाळण ठेवली. वरून झाकण ठेवायचं. पंधरा मिनटं मध्यम आचेवर कानोले शिजू देऊयात. आता एका कटल्यामध्ये साजूक तूप घ्यायचं, दोन चमचे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट तळल्यानंतर खिरीत घालूया, वेलची घालूया. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या टायटलवरच्या त्रिकोणावर क्लिक करा. डिटेल व्हिडिओ नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.